ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग अठरावा. स्वामी म्हणतात, त्या दिवशीचा कार्यक्रम फार चांगला वाटला. वेदांती असून इतका प्रेमळ भक्त असा क्वचित असतो. एकतर वेदांती असतो, नाहीतर प्रेमळ भक्त असतो. समर्थांनीही एका ठिकाणी म्हटलंय, हरिदास आणि विरक्त, ज्ञाता आणि प्रेमळ भक्त, व्युत्पन्न आणि वादरहित, तरी ते अपूर्वता. म्हणजे समर्थांच्याही हे लक्षात आलंय आणि त्यांना आश्चर्य वाटलं. त्या दिवशी शास्त्रीबुवांना थोडं बोलायला सांगितलं होतं. शास्त्रांना धरून बोलणं हे अतिशय अवघड आहे. इकडे तिकडे बोलणं सोपं आहे. आपली जी सहा शास्त्र आहेत त्यात मुख्यतः वेदांत, सांख्य, योग याला धरून बोलणं अतिशय अवघड. उगीच काहीतरी बोलायचं तसं त्यांचं नव्हतं. आणि त्या शास्त्राला धरून जे ग्रंथ आहेत, ज्ञानेश्वरी, दासबोध या ग्रंथांचाही त्यांचा चांगला अभ्यास आहे. म्हणजे प्रमाण ग्रंथ आणि प्रमेय ग्रंथ यांचा अभ्यास चांगला असल्यामुळे मला बरेच दिवसांनी चांगलं ऐकायला मिळालं. चांगलं ऐकायला मिळणं हे देखील भाग्य आहे. तशी चांगली संगती मिळणं हेही भाग्य आहे. बहुधा शास्त्र बाजूला राहतं आणि आपण काहीतरी बोलत राहतो. स्वामी म्हणतात, हा मुलगा गेला बघा, मी ध्यानात रंगला. अलीकडे तो नियमित ध्यानाला केंद्रात यायला लागला होता, इथं पण श्रवणाला पण. सुषमाताई म्हणतात, आठ दहा दिवसांपूर्वी तो म्हणाला, स्वामींनी स्वप्नात जाऊन त्याला अनुग्रह दिला, तीन वेळेला सोहम करून दाखवलं, कपाळावर स्पर्श केला आणि माझी त्या ठिकाणची शीर तटाटली. म्हणजे स्वप्नात हे झालं. मी त्याला म्हटलं होतं, परीक्षा झाल्यावर अनुग्रह देतील स्वामी. त्यावर स्वामी म्हणतात, हो, मीही त्याला म्हटलं होतं, एस एस सीचं वर्ष आहे, परीक्षा होऊ दे, पण स्वप्नात अनुग्रह झाला याचा अर्थ त्यांनी ते मनानंच घेतलं होतं, त्यामुळे स्वप्नात अनुग्रह झाला. तेव्हापासून तो ध्यानाला बसायला लागला. माझी कल्पना जी आहे ती अनुग्रह हे गौण आहे. आता इथं अशा काही वेव्ज असतात की ज्याला ग्रहण आहे त्याला ते तत्क्षणी होतं, त्याला अनुग्रह द्यायलाच पाहिजे, हात ठेवायलाच पाहिजे असं काही नाही. आपोआप ज्याला शक्ती आहे त्याला मिळते.
इथं या वातावरणात आलं एवढं पुरेसं असतं. ज्याला ते पकडण्याची शक्ती आहे ते जातात ट्रान्समध्ये. ती नीताची बहीण नाही का गेली, तिला कुठे अनुग्रह? सुषमाताई म्हणतात, आम्ही केंद्रातून घरी जातो पण सतत तुमची आठवण येत राहते. आम्ही तुमच्याशी बोलत राहतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचतं हे कसं कळायचं? त्यावर स्वामी म्हणतात, आपण देवाला हाका मारतो, ती काय देवाच्या कानातच गेली पाहिजे का? आपण हाक मारली ना, देव अंतःकरणातच आहे, त्याला आपली हाक पोहोचते. हा दृढ भाव ठेवावा. देवाला विचारायला जाऊ नये हाक पोचते की नाही. आपण निश्चितपणे ठरवावं की आपण चांगला विचार केला, चांगलं बोललो की ते स्वामींच्या कानापर्यंत जातं. म्हणजे आपल्याला समाधान वाटेल. पोचतं की नाही कुणाला माहिती असं म्हटलं की आली पंचायत. आपणच संशय निर्माण करायचे असं चिंतन नसावं. या भागाबरोबरच एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे त्र्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.